Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होत आहे. या निवडणुकीत तिकिटासाठी महायुतीमध्ये सर्वाधिक चुरस आहे. पक्षाचे तिकीट न मिळाल्यास बंडखोरी करणाऱ्यांची संख्या दरवेळी जास्त असते. त्याचा सर्वच प्रमुख पक्षाच्या उमेदवारांना त्रास होत असतो. परंतु यंदा राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक निवडणूक कार्यक्रमाची आखणी अशी केली आहे की बंडखोर व अपक्षांचा आपोआप बंदोबस्त होणार आहे. कारण या उमेदवारांना निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर प्रचाराला केवळ चार दिवस मिळणार आहे. त्यात त्यांना आपले चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचविण्याची कसरत करावी लागणार आहे. निवडणुका महाग होत चालल्या आहेत. त्यात प्रचंड खर्च करूनही जर मतदारांपर्यंत निवडणूक चिन्ह पोहोचविता आले नाही तर असा विचार बंडखोरांना अगोदर करावा लागणार आहे. विशेषतः नगराध्यक्ष पदासाठी बंडखोरी करताना अधिक विचार करावा लागणार आहे. यापूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये बंडखोर आणि अपक्षांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली की दुसऱ्या दिवशी चिन्ह वाटप करण्यात येत होते. त्यामध्ये बंडखोर व अपक्षांना किमान दहा दिवस प्रचारासाठी मिळत होते. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी दाखल करण्यास सुरुवात होत आहे. सतरा नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी होणार आहे.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.